ऑल इंडिया पॅन्तर सेनेचा विजय ऑल इंडिया पॅन्तर सेनेचा दीपक विजयीपके बडो हम तुम्हारे साथे दीपक भाई आगे बडो हम तुम्हारे साथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजयो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो, जो। साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा विजय जय भीम जय शिवराय जय संविधान राष्ट्रीय अध्यक्ष सलमाननी ऑल इंडिया कंटरचे दीपक भाई केदार यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हा अध्यक्ष मी आदित्य गायकवाड आज सोमवारपासून बसलं त्या गुरुवारपर्यंत आमचं जे धरणे आंदोलन चालून हो चालू होतं त्या करण्याबरोबर आम्हाला एक हे चाललेलं आहे कलेक्टर साहेबांनी पोलीस कोशिस आमचे जे आहे त्याच्या त्याची एक ऑर्डर काढलेली आहे सस्पेटची आज आमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना आज न्याय मिळाला आहे आणि जे पाटण विभागातील जे दोन डॉक्टर आहेत आज त्यांचे ज्या महिलेंचे ज्या महिला आहेत हॉस्पिटलमध्ये त्यांच्या सासरे आणि धीर आज आमच्यापाशी उपस्थित आहेत आणि त्यांनीही सांगितलेलं आहे येत्या पाच दिवसात आम्ही त्यांच्यावर कारवाई करू असं कलेक्टर साहेबांनी आपल्या साताऱ्यातील साहेबांनी असं सांगितले आहे त्यांचे मी आभार मानतो असेच गौरगरिबांना जर आपले साताऱ्यातील कलेक्टर साहेब असे न्याय देत असले तर अगदी चांगली खेदाची बाब चांगली बाब आहे त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो व आमच्या टीमतर्फे आज सर्व टीम आमच्या आमच्यासोबत आज आमचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ भाव असतील लक्ष्मण कोळ असतील आमचे जे अध्यक्ष आहेत आशिष मोरे हे असतील व सगळे आमचे पदाधिकारी तसेच गरोडा साम्राज्य टीम त्यांनी आज सपोर्ट सोमवारपासनं ते गुरुवारपर्यंत पावसाचा विचार न करता सर्वजणांनी आज आम्हाला सहकार्य केले त्यांचे बी मी आभार मानतो तसेच सगळ्यात महत्त्वाची बाब सातारा शहरातील सर्व पत्रकार बांधवांचे मी पहिले आभार मानतो हे त्यांनी एवढे भारी काम केलेले आहे की आज खरोखरच आपण म्हणतो पण आज मीडियाने आज मीडिया मीडियाने मीडिया आम्हाला चांगली खंबीरपणे साथ दिलेली आहे कोणताही विचार न बाळगता आज गळजडीबांना खऱ्या अर्थाने आज सातारा शहरातील सर्व टीमने सर्व पत्रकार बांधवांनी सर्व मीडियाने आम्हाला साथ दिली त्यांचे मी मनापासून आभार मानतो असेच असेच आशेच, आम्हाला आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावा असेच आमचे काम आम्ही ऋतून पुढे हे दाखवेल आणि अन्याय अत्याचाराला खरोखर जर वाचा फोडेल तर ते ऑल इंडिया पॅथर सेना इथून पुढे असणार आहे एवढंच मी सांगेन ऑल ऑल इंडिया पॅथर सेनेचा दीपक भाई तू मागे बडो दीपक भाई तू मागे बडो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदित्य बाबा आगे हम तुम्हारे साथ आदित्य भाव आप आगे हम तुम्हारे साथ जय भीम जय भीम